करता. सो पहिल्या प्रॉडक्टवर आपण येऊ, भुवस्त्र सुपर. प्रत्येक शेतीची सुरुवात ही जमिनीपासून होते. जमिनीपासून जी सुरुवात होते, जमिनीमध्ये येणारे कीटक यांचं संरक्षण करणं गरजेचं असतं. जी जमीन आजपर्यंत आपण खत टाकून टाकून बेकार केलेली आहे, ज्या जमिनीमध्ये आपण जीव ठेवलेला नाहीये, निर्जीव जमीन झालेली आहे, बंजर बना दिया है जमीन को, ऐसी जमीन में जान फूकना अगर है, जमिनीतून येणाऱ्या कीटकांना जर तुम्हाला अटकाव करायचा आहे, जी प्रत्येक शेतीची गरज असते आणि ज्याकरता केमिकल मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. एखादी गोष्ट मारण्याकरता तुम्ही ती गोष्ट जमिनीमध्ये टाकता आणि जमिनीला सुद्धा मारता, बरोबर आहे? जमिनीतून येणारे जे कीटक असतात त्यांना मारण्याकरता तुम्ही जमीन सुद्धा मारता. जमिनीमध्ये सूक्ष्म जीव असतात, करोडो सूक्ष्म जीव असतात. एक चमचाभर माती जर तुम्ही घेतली तर त्यामध्ये करोडो जीव असतात. सजीव असते जमीन. जमिनीमध्ये जो जीव असतो तो मायक्रोब्स असतात. तुम्ही मागील कित्येक वर्षापासून केमिकल पेस्टिसाइड, केमिकल फर्टिलायझर जमिनीमध्ये टाकून त्या जमिनीचा पूर्ण ऱ्हास केलेला आहे, त्या जमिनीला निर्जीव बनवलेला आहे. मला एक सांगा, युरिया 4-5 किलो घ्या, एका बकेटमध्ये टाका, त्याच्यामध्ये पाणी टाका आणि तुम्ही त्याच्यामध्ये हात टाकून दाखवा बरं. टाकू शकताय का? शेतकरी आहे तिथे, टाकू शकताय? नाही ना? मग तुम्ही तुमची झाडाची मुळं कशी टाकता हो त्याच्यामध्ये? या प्रश्नाचं काही उत्तर नाहीये. कारण वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीने आपल्याकडे खत वापरणे ही संकल्पना होती. खत जेव्हा लॉन्च झालं भारतामध्ये जगामधनं, तेव्हा 2 किलोची बॅग होती, बरोबर आहे? कोणाला माहिती आहे का 2 किलोची? कोणालाच माहिती नाही, कारण त्या काळातले कोणी नाहीये आता जिवंत. पण 2 किलोची सर्वप्रथम बॅग लॉन्च केली होती, कारण एकरी 2 किलोच टाकावं लागतं अशी संकल्पना होती. आपण कितीवर गेलो? 50 किलोची एक बॅग आहे, पण किती बॅग टाकतो? 2 बॅग, 3 बॅग, 4 बॅग, 5 बॅग, आता काही गिनती नाहीये. एवढ्या बॅगा टाकायला लागलो. जमिनीमध्ये जीव असतात त्यांना मारून टाकलंय, जमिनीमध्ये गांडूळ असतात त्यांना मारून टाकलंय, जे आपले स्वतःचे मित्र असतात, शेतकऱ्यांचे मित्र म्हणवतात. असे अन्य प्रकारचे जीव असतात जे उपलब्ध असलेले जे न्यूट्रिएंट आहेत जमिनीमध्ये ते उपलब्ध करून देण्याचं काम करतात, जमिनीला सजीव करतात. जमिनीमधून येणाऱ्या कीटकांना जे तुम्ही जेव्हा बी जमिनीमध्ये टाकता, जेव्हा तुम्ही पेरणी करता जमिनीमध्ये किंवा जेव्हा तुम्ही नर्सरीतनं रोप आणून जेव्हा तुम्ही जमिनीमध्ये लावता, त्यावेळेस जेव्हा रोप जमिनीमधून स्टँड होतं, उभं होतं किंवा बियाणं अंकुरित होऊन वरती येणार आणि मुळं जेव्हा खाली जाणार तेव्हाच तो काळ असतो जेव्हा जमिनीमधून येणारे कीटक हे तुमच्या झाडावर अटॅक करतात, झाडांच्या मुळांवर अटॅक करतात, पांढऱ्या मुळ्यांना ते खाऊन टाकतात. झाडाला अर्धे जे मुळं तयार होतात ती मुळं जी न्यूट्रिएंट आणि खत आणि औषधं जी वरती नेणार आहे त्या मुळांना अटॅक करतात आणि ती टर्शरी जी मुळं आहे ते खाल्ल्यानंतर तुमचं झाड कमजोर होतं, मरत पण नाही कधी कधी, पण कमजोर होतं आणि त्या कमजोर झाडांची हाईट कमी होते, उत्पादन क्षमता कमी असते. कारण बाळ जर सुरुवातीलाच गुटगुटीत असेल, बरोबर ना, जननगुटीत येतात का माता लोक, बदाम उगाळून देतात. माझ्या आईने मला दिलंय लहानपणी, सांगते माझी आई की बदाम उगाळून तुला द्यायची, परीस असतं ना पारीस, त्याच्यावर बदाम उगाळतात आणि देतात, चाटण देतात, कारण बाळाला सुरुवातीला गुटगुटीत करतात, कारण बाळाचे पाय पाळण्यातच दिसतात. जो सुदृढ बालक असतो तो भविष्यामध्ये चांगला सुदृढ पुरुष होऊ शकतो, कारण त्याची बेसिक नीव असते. जर तुमचं झाड, तुमचं बियाणं, तुमची जर शेतातली जी नीव आहे ती जर कमजोर झाली, मुळांना जर खाण्यात आलं तर ती कधीही तुम्हाला चांगलं उत्पादन देऊ शकत नाही. संकल्पना तीच समजावून सांगणं, बाळाला कसं गुटगुटीत करतो तसं गुटगुटीत करण्याकरता हे आपल्याला भूअस्त्र सुपर जमिनीत टाकायचं आहे. कसं काम करतं भुवस्त्र सुपर? भुवस्त्र सुपर हे ग्रॅन्युलर फॉर्म मध्ये आहे. हे कधीही तुम्हाला स्प्रे पंपातून देण्याचं औषध नाही. हे खताचा विकल्प नाहीये, हे खत नाहीये. हे फक्त जमिनीतून येणाऱ्या प्रत्येक कीटकांना घालवण्याचं काम करतं. तो जर या औषधांमध्ये पॉयझन नाहीये, केमिकल नाहीये, तर आपण आपल्या किड्यांना मारतो कसं, ही फिलॉसॉफी समजून घेणं गरजेचं आहे. हे समजून घ्या तुम्ही. जेव्हा तुम्ही तुमच्या झाडावर फवारणी करता, पीक संरक्षणाकरता, किडे येऊ नये म्हणून किंवा किड्याला मारावं म्हणून, आपली औषधं मारण्याकरता नाहीये. आपण जैन फिलॉसॉफी चं पालन करतो. आपली कोणतीही औषधं मारण्याकरता नाहीये, त्यांना शेतातून घालवण्याकरता आहे, हे पहिले लक्षात ठेवा. आपली कोणतीही औषध कोणत्याही केमिकल सोबत कम्पेअर करू शकत नाही. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची मारण्याची औषधं नाही. लोक याची तुलना करतात, सर ते औषध तर लगेच मारलं की लगेच रिझल्ट. नाही, आपली फिलॉसॉफी वेगळी आहे.
जेव्हा तुम्ही फवारणी करता झाडावर आणि झाडावर कोणताही कीटक येतो, रस शोषण करणारा कीड असू द्या किंवा अळीसारखे किडे असू द्या, मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी, लाल कोळी किंवा असे तत्सम जे रस शोषण करणारे जे किडी आहेत त्या किडी किंवा ज्या अळीच्या ज्या किडी आहेत, सोयाबीनवरची अळी असू द्या, टोमॅटोवरची असू द्या, कपाशीवरची असू द्या, वांग्यावरची असू द्या, ह्या सगळ्या अळ्या ज्या आहेत, ह्या सगळ्या अळ्या जेव्हा तुम्ही फवारणी केलेल्या झाडाला डॅमेज करण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेस त्याचं सर्वप्रथम त्याचा कार्यक्रम होतो चार पद्धतीने. कार्यक्रम होणार आहे निश्चित, चार पद्धतीत कार्यक्रम होतो. पहिला कार्यक्रम त्याचा काय होतो, जेव्हा तो खाण्याचा प्रयत्न करतो तेव्हाच, शब्दावर लक्ष द्या, तो जेव्हा फवारणी केलेल्या झाडाचं नुकसान करण्याचा किंवा खाण्याचा प्रयत्न केला असेल तरच त्या कीटकाचं तोंड बंद होतं. तोंड बंद झालं म्हणजे खाणं बंद. जसं आपल्याला टॉन्सिल्स असतात त्यांना मॅन्डिबल्स असतात गळ्यामध्ये, मॅन्डिबल्स चोकअप झाले म्हणजे इंटेक त्याचा बंद झाला, पाणी किंवा काय जे तत्सम त्याला खायचं आहे ते बंद झालं, स्टार्वेशन सुरू झालं, भूक सुरू झाली, भूकमरी सुरू झाली. दुसरा इम्पॅक्ट त्याच्यावर होतो, त्याला ब्रेन स्ट्रोक येतो. काही तर पोर्शन तो खातो ना, पानाचा तुकडा खातो, फळाचा तुकडा खातो, फूल खातो, ते खाल्लेलं त्याच्या पोटामध्ये गेलं की त्याला लगेच ब्रेन स्ट्रोक येतो. ब्रेनशी रिलेटेड जी काही त्याची शरीर क्रिया चालू आहे ती सगळी इमिजिएटली बंद होते. आणि चौथा इफेक्ट त्याच्यासोबत होतो, तिसरा इफेक्ट त्याच्यासोबत होतो, त्याला पॅरालिसिसचा अटॅक येतो. कारण ब्रेन बंद पडलं की पॅरालिसिस येणे आवश्यक आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना त्याला थोडंच माहिती आहे की तिसरा इफेक्ट, तिसरा कार्यक्रम त्या अळीसोबत किंवा त्या कीटकांसोबत होतो, त्याला पॅरालिसिसचा अटॅक येतो. आणि चौथा इफेक्ट त्याच्यासोबत होतो, त्याच्या शरीरातून डिहायड्रेशन होऊन, जसं माझं होतंय ना आता घाम चाललाय सगळा, डिहायड्रेशन होऊन त्याच्या शरीरातून पाणी बाहेर पडतं. आणि अशा प्रकारे कीटकांनी फवारणी केलेल्या झाडाला डॅमेज करण्याचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा 24 तासाच्या आत त्याचा अंत निश्चित आहे. आणि कधी कधी अशा कंप्लेंट्स येतात, फवारणी केली तरी ती अळी दिसते असं, तरी तो कीटक दिसतो आहे, तो कीटक निश्चितच दिसेल, पण तो नुकसान करणारा नाही. तो जेव्हा नुकसान करण्याचा प्रयत्न करेल तेव्हा तो निश्चितच मरणासन्न अवस्थेत जाणार आहे. म्हणजेच तुम्हाला तुमचा शेजारी असतो ना, शेजाऱ्याशी कधीही तुमचं पटत नाही, बरोबर आहे? शेतीच्या शेजारचं म्हणतोय, कारण धुऱ्यावरनं सगळ्यांचीच भांडणं असतात.
बांधावरून सगळ्यांची भांडणं असतातच. अशा वेळेस तुम्ही फवारणी केली की तुमच्या शेतातून फवारणी केलेले जे म्हणजे झाडावरचे कीटक आहेत ते बाजूच्या जे शेतात चालले जातात, त्या शेतामध्ये नुकसान होत नाही. जरी कीटक तुम्हाला त्या शेतामध्ये दिसेल तरी तो त्या शेतामध्ये नुकसान करू शकत नाही. जोपर्यंत तो त्या शेतामधून पळून जात नाही तो जिवंत पण राहू शकत नाही. एक किडा 2 दिवस जिवंत राहील, 3 दिवस राहील, 4 दिवस राहील. व्हाईट फ्लाय, पांढरी माशी ही 8 ते 12 दिवस सुद्धा बिना खाल्ल्याची राहू शकते, तर ती सुद्धा जिवंत राहू शकते, पण नुकसान आपलं टळतं. रिझल्ट कसे बघायचे हे सुद्धा प्रत्येक प्रॉडक्ट मी तुम्हाला सांगेल. आपल्या कंपनीच्या प्रॉडक्टची फिलॉसॉफी ही अशा प्रकारे आहे. याची तुलना कधीही अशी करू नका की इकडनं आम्ही फवारणी करतोय, स्प्रे पंप घेतलाय, त्यांनी हातामध्ये नोझल घेतलाय आणि तो फवारणी करतोय आणि मागे पलटून बघितलं अळी लगेच खाली पडते. अशी औषधं आहेत मार्केटमध्ये? आहेत ना. त्याची तुलना तुम्ही याची करू नका, कारण जी खाली पडणारी अळी असते ती चक्कर येऊन खाली पडते आणि 2 तासांनी पुन्हा वरती जाते. केमिकलच्या बाबतीत हे होतं. आणि आपल्या बाबतीत काय होतं, आपल्या बाबतीमध्ये त्याचं ब्रेन जातं, डोकं जातं, बॉडी जाते, शरीरातून पाणी जाते, त्याला रिकव्हरी करण्यासाठी आणि अशा प्रकारे ती अळी एंड होते आणि ती स्वतः स्वतःच्या शरीरामध्ये जर पॉयझन तुम्ही वारंवार फवारणी करत असाल, केमिकलची जर तुम्ही तुमच्या शेतावर फवारणी करत असाल तर किडा हा एका वर्षामध्ये 12 ते 15 जनरेशन करतो, कधी कधी 42 जनरेशन पर्यंत एका किड्याचे एका वर्षामध्ये होतात. आयुष्य जे असतं एका वर्षामध्ये 42 जनरेशन. तर लॉ ऑफ डार्विन प्रमाणे, लॉ ऑफ इव्होल्युशन प्रमाणे जे तुम्ही पॉयझन टाकताय ते वारंवार त्याची पचन शक्ती वाढते आणि तो स्वतःच्या शरीरामध्ये असे बदल घडवतो की ते बदल घडल्यानंतर त्या औषधाला तो रिस्पॉन्स देत नाही, प्रतिसाद देत नाही. त्यामुळे पुढच्या वर्षी त्या औषधाचे रिझल्टच येत नाही. पण आपल्या बाबतीत काय होतं हे कळतच नाही, त्याला जीव का चाललाय तर कळतच नाही ना. तोंड बंद झालं, का झालं माहितीच नाही, MIV होतं म्हणून तोंड बंद झालं, ब्रेन स्ट्रोक झाला का माहितीच नाही, कारण ब्रेन स्ट्रोक गेल्यानंतर तर काही कळतच नाही. पॅरालिसिसचा अटॅक येतो, शरीरातून पाणी बाहेर जातं. त्यामुळे वारंवार वर्षानुवर्ष एका पाठोपाठ एक असे जरी तुम्ही आपल्या औषधांची फवारणी घेतली तरी रेझिस्टन्स डेव्हलप होत नाही. अशा प्रकारे आपल्या औषधांची फिलॉसॉफी आहे. भूअस्त्र सुपर जेव्हा तुम्ही जमिनीमध्ये टाकणार त्यावेळेस पाण्याच्या संपर्कामध्ये ज्यावेळेस हे ग्रॅन्युल येतं तेव्हा त्याच्यावर औषधी जी कोट केलेली आहे, ग्रॅन्युलचं स्वतःचं बेंटोनाइट ग्रॅन्युलचं कोणत्याही प्रकारचं रिझल्ट नाही, पण त्यावर जे औषध आपण हे कॅरियर आहे, बेंटोनाइट ग्रॅन्युल म्हणजे कॅरियर आहे, औषध तुमच्या जमिनीमध्ये नेण्याचं कॅरियर आहे. ते जे औषध ज्या ग्रॅन्युलवर आम्ही चिपकवलेलं आहे ते जेव्हा पाण्याच्या संपर्कात येतं त्यामध्ये मिक्स होतं आणि जमिनीमध्ये जातं आणि तुमच्या जमिनीमध्ये झाडांच्या मुळांना चिपकून जातं. आणि तुमच्या झाडांच्या मुळांना जेव्हा ते चिपकलं, पुढील 6 महिने 180 दिवस ते तुमच्या मुळांचं संरक्षण करत राहतं. कशापासनं? तुमच्या जमिनीमध्ये हुमणी असते, वाळवी असते, कटवर्म्स असतात, किंवा आता मराठीमध्ये काय काय म्हणतात मी तुम्हाला हे दाखवतो, किड्यांचे फोटो दाखवतो, मग तुम्ही मला सांगा, काही शेतकरी आहेत ना इथे, सांगा. गोगलगाय, वाळवी, हुमणी याला क्रिकेट म्हणतात, हिंदीमध्ये झिंगूर म्हणतात. आता अजून सांगू का? हा रात्री रातकिडा, हा रातकिडा म्हणतात आपला, किर आवाज करतो, हा रातकिडा आहे, शेतकऱ्यांकरता दुश्मन आहे. तर अशा प्रकारे काही मंडळी आहेत जी जमिनीमधून येऊन तुमच्या झाडांच्या मुळांना अटॅक करते. पण जेव्हा तुम्ही तुमच्या झाडांना ग्रो मॅजिक ॲडव्हान्स दिलेलं आहे, ते लिक्विड मिक्स होऊन पाण्यासोबत जमिनीला चिपकून गेलेलं आहे. पुढील 180 दिवस तुमच्या झाडांचं जशी मुळं मोठी होतील तसं हे औषध सुद्धा एक्सपांड होतं, मुळाच्या टोकापर्यंत राहतं. पहिले मूळ 1 इंच असतं, नंतर 2 फुटापर्यंत जातं, 5 फुटापर्यंत जातं, तोपर्यंत तुमचं औषध एक्सटेंड होतं. आणि जेव्हा हे किडे जमिनीतून येतात, तुमच्या पांढऱ्या मुळांना जेव्हा नुकसान करण्याचा प्रयत्न करतात, त्यावेळेस त्याच्यासोबत 4 पॉईंट प्रोग्राम होतो, कार्यक्रम होतो, त्याचा तोंड बंद होतं, ब्रेनस्ट्रोक होतो, पॅरालिसिसचा अटॅक येतो आणि शरीरातलं पाणी बाहेर निघून जातं. अशा प्रकारे सगळे कीटक जमिनीमधूनच अंत होतात. आता या सेगमेंटमध्ये 4-8 थायमेट खूप चालायचं, चालत होतं ना पहिले चालायचं, आता सरकारने बॅन केलं कारण जमिनीमध्ये आता भेटत नाही 4-8 थायमेट. आता काय भेटतं? कार्बारिल, रिजेंट अशी औषधं भेटतात जी केमिकल आहेत, रेड ट्रायंगल वाली आहेत. आणि हे संरक्षण किती देतात? किती देतात? फक्त 30 ते 45 दिवस, 1 महिन्यापर्यंत. नंतर काय होणार माहिती नाही. खर्च केलाय तुम्ही, एक्स्ट्रा संरक्षण देणार आहे, त्याकरता 200 रुपये एक्स्ट्रा मागतोय, देणार का? सांगताना किमती का जास्त आहे हे असं सांगायला पाहिजे, तर कळतं त्याला. हे मला हे 1000 रुपयात भेटतं, आणि हे तुमचं 1200 आहे, 200 महाग आहे, मी घेणार नाही. संरक्षण किती दिवस? हे 45 दिवस, जास्तीत जास्त 45 दिवस देते नाही देते आपल्याला माहित नाही, पण हे 6 महिने संरक्षण देतं हे तुम्हाला कळत नाही. जीव आपल्याला जमिनीमध्ये हे टाकायलाच का पाहिजे हे अजून समजून घ्या. प्रत्येक किड्याची उत्पत्ती जी आहे ती जमिनीतून होते. प्रत्येक कीटक हा जमिनीमध्ये टाकलेल्या कोशामधून बाहेर पडतो आणि सगळ्या कीटकांचे कोश हे जमिनीमधून टाकण्यात येतात. जर जमीन तुमची जर सॅनिटाईज केलेली असेल तर तुम्हाला हे लक्षात येतं की तुमच्या जमिनीमधून ते कीटक पुन्हा बाहेर येणार नाही. म्हणजे ज्या शेतीमध्ये भूवस्त्र सुपर तुम्ही जमिनीमधून पेरणीच्या वेळेस किंवा रोपं लावते वेळेस जेव्हा टाकणार आहात त्या शेतामध्ये कीटकांची संख्या कमीत कमी 50% कमी होऊन जातं. म्हणजे पेस्ट पॉप्युलेशन, किड्यांची संख्या तुमच्या शेतावर जी येणार आहे ती 50% कमी होते. कारण जे जमिनीमधून येणारे कीटक आहेत ते फेवरेबल कंडिशन आल्याशिवाय जमत नाही आणि तुम्ही भुवस्त्र सुपर जमिनीतून टाकलं की ती कधी येणार नाही. मक्याची शेती आता तुम्ही सगळे करताय. मक्यामध्ये सुरुवातीच्या अवस्थेला अर्धा एक फुटाचं जेव्हा रोप होतं म्हणजे झाड होतं तेव्हा लगेच एक अळी येते, फॉल आर्मी म्हणतात, बरोबर आहे. कोणत्याही केमिकलने ती अळी मरत नाही. जमिनीमध्ये जर तुम्ही भुवस्त्र सुपर टाकलेलं असेल ना तर तुम्हाला असं जाणवेल की 80% अळीचा नायनाट तर जमिनीतच झालाय. फॉल आर्मी वर्म त्याचं नाव. आणि ह्या कीटकांकरता भारत सरकारच नाही, भारतात कोणतंही केमिकल बनलेलं नाहीये आतापर्यंत. मग तुम्ही काय करता, तुम्ही दुकानामध्ये जाता, एक केमिकल घे, 2 घे, 3 घे, 4 घे, तो मारतो बिचारा, त्याला शेती वाचवायची असते ना. तो कर्जबाजारी होतो, तो तिथनं विकत घेतो. आता कर्जबाजारी होणार नाही. जमिनीतून 1200 रुपये टाकल्यानंतर, जमिनीमध्ये 1200 रुपये टाकल्यानंतर त्याला फॉल आर्मीवर 80% त्याच्यामध्ये नियंत्रण राहील. उरलेले आमचं बाकीच्या गोष्टी करून घेतील, उरलेले 20% आम्ही मारून टाकू, 80% आमचं भुवस्त्रच मारतं. ऍडिशनल फायदा होतो. हे ग्रॅन्युलर फॉर्म मध्ये फवारणीचं औषध नाहीये. एकरी फक्त तुम्हाला 2 बॅग टाकायचे असतात, 4 किलो टाकायचं असतं. हे जमिनीमधून जेव्हा टाकतात तेव्हा जमिनीची पोत सुधारणा सुद्धा होते. सॉइल टेक्स्चर आणि स्ट्रक्चर, जमिनीचा पोत सुधारणा होते. जमिनीमध्ये सूक्ष्म जीवांची संख्या वाढते, ऑर्गॅनिक कार्बन जमिनीमध्ये वाढतं आणि ऑर्गॅनिक कार्बन जिथे वाढतं तिथे सूक्ष्म जीव वाढतात आणि सूक्ष्म जीव जिथे वाढतात तिथे निश्चित रूपामध्ये उपलब्ध असलेले, प्रश्नोत्तरी आपली शेवटी आहे, उपलब्ध असलेले जे न्यूट्रिएंट आहे, खत आहे, जे जमिनीमध्ये तुमच्या पडलेलं आहे ते न्यूट्रिएंट उपलब्ध मात्रेमध्ये करून देण्याचं काम हे जीव करतात. हॅलो, ऐकू आलंय? येतंय, लक्षात येतंय का? ओके. जे जमिनीमधून सूक्ष्म जीव सुद्धा वाढणार आहे. आणि आता जे जमिनीमधून आजपर्यंत तुम्ही केमिकल टाकत होता त्या जमिनीमधून गांडूळ वाचवलेत का हो तुम्ही? केमिकल आणि खत जेव्हा टाकता तुम्ही ते गांडुळांना सबशेल मारलंय, पण जेव्हा तुम्ही हे सबशेल मारताय तुमचा एक मित्र तुम्ही विसरलात. जेव्हा तुम्ही भूअस्त्र सुपर जमिनीमधून टाकणार तुमची गांडुळांची संख्या निश्चितच त्या शेतामध्ये वाढणार आहे. त्यामुळे जेव्हा जर गांडुळांची संख्या वाढली तर तुमच्या शेताची खताची मात्रा सुद्धा कमी होते, कारण गांडूळ हे माती खातं आणि माती सोडतं असं नाही, ते खतामध्ये रूपांतरित करून सोडतं आणि ते खत तुमच्या झाडाला लागू होतं, लक्षात घ्या. आणि ज्या शेतामध्ये गांडूळ जास्त ते शेत भुसभुशीत होतं आणि ज्या शेतामध्ये भुसभुशीतपणा असतो ते शेत उच्च कोटीचं मानलं जातं आणि उच्च तुम्हाला उत्पादन देण्याकरता त्याचा फायदा होऊ शकतो. 6 महिन्यापर्यंत याचं तुमचं झाडाचं नुकसान करणं हे टाळतं.